हे काय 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 परिस्थिती आहे? अरे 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 अरे. हे काय प्रकार आहे रे? हं? काय प्रकार आहे?
ही गाडी मिरजवरून येत होती. मिरजवरून येत असताना या गाडीमध्ये वास आल्यावर गाडी आम्ही थांबवली बेडगमध्ये. ड्रायव्हरला विचारलं गाडीत काय असताना त्यांना उर- उर्मटपणे त्याचं उत्तर आलं. उर्मटपणे उत्तर आलं. आम्ही मित्रांनो गाडी थांबवून गाडी चेक केली असताना गाडीमध्ये गोवंश आढळलेला आहे.
बर.
गोवंश आढळला असताना आम्ही एकशे बाराला फोन करून आम्ही कायदेशीर कारवाई करण्यासाठी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन व एकशे बाराला कॉल करून गाडीमधून काही कायदे कायदेशीर त्यांच्यावर कारवाई केली करावी आमची अपेक्षा आहे.
म्हणजे याच्यामध्ये फक्त गोवंश आहे का आणखीन काही हाड आहेत आणि त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे असं?
त्यांनी स्व- त्यांनी त्यांनी स्वतः सांगितले की गोवंश आणि इतर मोठे जनावरांची हाडे त्यांनी स्वतः सांगितले. आम्ही व्हिडिओ बनवून घेतलेला आहे.
बर.
त्यांनी स्वतः सांगितले गोवंश आहे आणि त्या गोवंशामधून त्यांनी साखर, तेल आणि कोलगेट कोलगेट बनवायसाठी त्यांनी कृषीला नेतृत्व त्यांनी त्यांच्याकडे लायसन आहे असं त्यांनी म्हणतात की गोवंश कट करायचं.
कोलगेट. बर.
त्यांच्या लायसन आहे त्यांनी त्यांच्या कोणत्या प्रकारचं लायसन, गोवंश कट करायला लायसन त्यांना कोण दिलेलं आहे त्याची बी चौकशी व्हावी.
व्हावी. बर.
कारण गो को- कोणत्याही प्रकारच्या गोवंशाला गोवंश ब- बंदी आहे कट करायला.
याच्या याच्या अगोदर असा काही संशय?
कोणत्याही प्रकारचं गोवंश त्याला पूर्णपणे बंदी घातली सरकारने.
बरोबर.
त्यामुळे त्यांच्याकडे कोणते त्यांच्या लायसन त्यांनी आहे म्हणतात. त्यांनी लायसन आहे म्हणून आम्हाला त्यांनी वारेवरची भाषा करत होते. त्यांनी कोणत्या प्रकारचं लायसन आहे त्यांनी पोलीस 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 अधिकाऱ्यांनी त्यांची चौकशी कसून चौकशी करावी. गाडीची कागदपत्र, गाडीच्या ड्रायव्हरचं लायसन, गाडीचं परमिट पूर्णपणे त्यांनी चेक चेक करून मग अशी पूर्ण कारवाई त्यांनी करावी.
बरोबर आहे. पण याच्या अगोदर असे काही वाहतूक आढळली काय तुम्हाला याच्यात?
याच्या वेळा अगोदर आम्ही भरपूर वेळा वाहतूक आढळले. आम्ही मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये त्याची गाड्या पण पकडून दिलेल्या आहेत.
पण याचा काही शहानिशा पुढे झाली का पोलिसांच्याकडून, का पोलीस फक्त बघायची भूमिका घेतात?
त्याच्या अगोदर एक याच्या आम्हाला जो आम- याच्या आधी दोन वेळा झालं त्यावेळी पोलिसांनी बऱ्यापैकी आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
बर.
पण प- गाडी कट केलेली माणूस आम्हाला पहिल्यांदा भेटलं आहे. त्यामुळे ह्याच्यावर आता कितपत कारवाई होते बघावं लागेल.